नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि आज आपण आपला हवामान अंदाज देणार आहोत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होताना दिसत आहे. महाराष्ट्रावर कमी दाबाचा पट्टा तयार होताना आपणाला दिसत आहे आणि याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील अनेक विभागामध्ये आज पावसाचा जोर वाढताना दिसेल. मान्सूनचा प्रभाव, कमी दाबाचा पट्टा याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात आज दिसून येऊ शकतो. काल पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये विरळ स्वरूपामध्ये हलक्या सरी आपणाला पाहायला मिळाल्या. त्याचा अंदाज आपण काल सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता. त्यानुसार काल दुपारी सायंकाळी आपणाला तसे वातावरण पाहायला मिळाले. आजचे वातावरण पाहता आज मुंबई, पालघर या भागात संततधार पाऊस पाहायला मिळेल. कोकण विभागामध्ये मुसळधार मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज मध्यम स्वरूपात काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपणाला पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये आज आपणाला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज मान्सून सरी बरसू शकतात. कमी दाबाचा प्रभाव जो निर्माण झालेला आहे त्याचा चांगला परिणाम पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज आपणाला दिसून येऊ शकतो. आज धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील अनेक भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल आणि हा पाऊस येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आणखी जोर धरू शकतो. तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी तुरळक सरी तर काही ठिकाणी स्थानिक वातावरण बनून मोठ्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपणाला आज पाहायला मिळून येऊ शकतो. मोठ्या स्वरूपाचा पाऊस सोलापूर जिल्ह्यातील पूर्व भागात आज आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील.
सोलापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात रिमझिम पाऊस दिसून येईल. दक्षिण भागात सुद्धा रिमझिम पाऊस, स्थानिक वातावरण पोषक बनलं तर मोठ्या स्वरूपाचा पाऊस, अशा प्रकारचा पाऊस आपणाला सोलापूर जिल्ह्यात आज दिसून येत आहे. तसेच सांगली जिल्ह्यात सुद्धा आज कोल्हापूर जिल्ह्याच्या लगतच्या भागात चांगल्या पावसाचा अंदाज येत आहे. तसेच सांगली जिल्ह्याचा पूर्व भागसुद्धा आज पावसाचा जोर वाढताना दिसतोय. कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये घाटमाथ्यावर धरण क्षेत्रामध्ये आज पावसाचा जोर वाढेल आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये अनेक मॉडेलनुसार पावसाचा जोर वाढताना दिसतोय. स्थानिक वातावरण ज्या ज्या ठिकाणी पोषक बनेल त्या त्या ठिकाणी हे पावसाचे संकेत आपणाला दिसत आहेत. आज पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील वारे कमी होताना दिसेल. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वाऱ्याचा वेग आणखी कमी कमी होऊन पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. कालचा जो पाऊस झाला जत, सांगोला, मंगळवेढा या भागातील शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेला दिसतो. या भागातील बाजरी, तुरी, उडीद, भुईमूग या पिकांना जीवदान मिळाल्याचे दिसत आहे आणि शेतकऱ्यांनी चिंता करू नये. येत्या ते 2-3 दिवसामध्ये या नवीन पिकांना पोषक असे वातावरण बनवून पिकांना चांगला पाऊस आपणाला येत्या 2 दिवसात दिसून येईल. आजसुद्धा चांगल्या पावसाचे संकेत आहेत. आजसुद्धा जत, मंगळवेढा, सांगोला, कवठे महांकाळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट या तालुक्याच्या अनेक भागामध्ये हलक्या सरी, मध्यम पाऊस, वातावरण पोषक बनलं तर मोठासुद्धा पाऊस दिसून येऊ शकतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या साधी माणसं या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.